नमस्कार. अतिशहाणपणा करणाऱ्या देविकाला आज नको ते बोलणं खूपच महागात पडलेलं असतं आणि ती स्वतःशी बोलत असते, काय गरज होती मला नको ते बोलायची, आता तर मला रस्त्यावर राहण्याची वेळ आली आहे. त्यात पंकज तिला डिवचत असतो. काय गं देविका, का का असं बोललीस तू? आज तुझ्यामुळे माझं राहतं घर मला सोडावं लागलंय. त्यावर देविका म्हणत असते, अरे पंकज, तुझ्यासोबत मी देखील आहे, तू एकटा नाहीयेस. त्यावर पंकज म्हणत असतो, हो ना, मग आता माझी संपूर्ण जबाबदारी तू घे. त्यावर देविका म्हणत असते, म्हणजे काय बोलायचे काय तुला? त्यावर पंकज म्हणत असतो, मी माझ्या घरात अगदी राजासारखा राहत होतो. मला सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, रात्री जेवण, चहा सगळं काही मिळत होतं. आता या सगळ्याची सोय तुला करावी लागेल. त्यावर देविका म्हणत असते, पंकज, लहान मुलासारखं काय बोलतोयस तू? नवरास तू ना माझा, मग तुला माझी जबाबदारी घ्यायला हवी का मी तुझी जबाबदारी घ्यायची? त्यावर पंकज म्हणत असतो, तुला काय गरज होती असं बोलायची की आम्ही दुसरं घर घेऊन राहू? चांगलं हक्काचं घर होतं ना आपलं. त्यावर देविका म्हणत असते, त्या घरामध्ये माझी घुसमट होत होती. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, गप्प बस, कसली आली आहे घुसमट, काही बोलू नकोस. आणि अशातच आपण पाहतोय नेमकी कथा अशी आहे की या देविकाने घरात शहाणपणा केलेला असतो. ती थेट आता मीराला म्हणत असते, या घरात जर तुम्हाला राहायचं असेल तर नीट गमुटपणे राहा. हे वाक्य सुधाकर यांनी ऐकलेलं असतं आणि सुधाकर लगेचच देविकाला म्हणत असतात, काय गं देविका, तू चक्क मीराशी अशा भाषेत बोलतेस? त्यावर लगेचच आता सुधाकरला देविका म्हणत असते, हो, कारण या घरामध्ये एक तर देविका राहील नाहीतर ही मीरा. त्यावर सुधाकर म्हणत असतात, मीरा या घरात राहणार, तिचं हक्काचं घर आहे. त्यावर देविका म्हणत असते, जर असं असेल ना तर मला आणि पंकजला वेगळं घर घेऊन राहावं लागेल. त्यावर लगेचच सुधाकर म्हणत असतात, एवढंच जर तुझ्यात माज असेल, एवढंच जर तुझ्यात शहाणपणा असेल, आगाऊपणा असेल, जा आत्ताच्या आत्ता चालती हो तुझ्या नवऱ्याला घेऊन. त्यावर देविकाला खूपच आता टेन्शन आलेलं असतं आणि नाईलाजास्तव तिने आता ते घर तिथून सोडलेलं असतं. सोबत लोटांगण म्हणून पंकजही तिच्याबरोबर आलेला असतो. अशातच आता पंकज म्हणत असतो, स्वतःच्याच पायावर कुलाडी मारून घेतलीस ना? त्यावर लगेचच आता हे दोघं रस्त्यावर असतात. त्यावेळेला पंकज म्हणत असतो, बघ दुपारचे बारा वाजलेत, अजूनही सकाळपासून चहा नाश्ता काही नाही, निदान वडापावची तरी सोय कर.
त्यावर देविकाने आता पंकजसाठी वडापावची सोय केलेली असते आणि देविका स्वतःशी बोलत असते, मला या सगळ्या प्रॉब्लेममध्ये आणून मीच स्वतः आता काय करू कळत नाहीये. तेवढ्यात देविकाला सुचतं की आपण असं काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून पुन्हा एकदा आईंनी आपल्या घरात घेतलं पाहिजे. तेवढ्यात देविकाने आता निरूपाला फोन केलेला असतो. देविका म्हणत असते, आई काय करताय तुम्ही, अहो करा ना आमची सोय. त्यावर निरूपा म्हणत असते, तुला काय गरज होती शहाणपणा करायची, तू ये, काय करायचं ते बघते मी. आणि लगेचच आता देविका पंकजला म्हणत असते, चल पंकज, आई काहीतरी करतील. त्यावर आता निरूपाला शेवटी खूपच टेन्शन आलेलं असतं की आपल्या नवऱ्याशी या विषयावर कसं बोलायचं. शेवटी निरूपाने आता मीरासमोर हात जोडलेले असतात की मीरा बाई तूच काहीतरी करू शकते. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब एकच गोष्ट लक्षात ठेवा, मला तिचा प्रॉब्लेम काही नव्हता, पण तिचा शहाणपणा तिला नडला. आता बाबा आणि तुम्ही काय ते बघून घ्या. मीराने असं म्हटल्यावर निरूपा म्हणत असते, अगं तुझा सध्या तेच ऐकतायत, त्यामुळे तू त्यांच्याशी बोल, तुला ते नाही म्हणणार नाहीत. त्यावर आता मीरा म्हणत असते, ठीक आहे, तुम्ही जर असं म्हणत असाल तर मी बाबांशी बोलायला तयार आहे. मीरा आता सुधाकरांना म्हणत असते, बाबा प्लीज काहीतरी करा, त्या दोघांना घरात घ्या, शेवटी आपलेच घरातील असे बाहेर रस्त्यावर फिरतील तर आपल्यासाठी ते योग्य ठरणार नाही. त्यावर सुधाकर म्हणत असतो, वा वा देविका, तू शेवटी डोकं लढवलंस निरूपाच्या साथीने, मीरासमोर हात जोडून शेवटी तू इकडे घरात येण्याचा मार्ग निवडलास. त्यावर आता मीरा म्हणत असते, बाबा कसला विचार करताय? त्यावर आता सुधाकर म्हणत असतो, काय ना मीरा, मी तुझ्या पुढे कोणतीही गोष्ट अगदी नाही म्हणू शकत नाही, तू म्हणशील तसंच करावं लागणार मला, कारण तू या घरातील अगदी योग्य सून आहेस आणि या घरातील लक्ष्मी देखील. असा मान आता मीराला मिळाल्यामुळे मीराच्या समोर असलेली निरूपा म्हणत असते, वा वा काय नवरा आहे माझा, उभ्या आयुष्यात कधी मला लक्ष्मी नाही म्हटला, पण या सुनेला म्हणतोय जी साधारणशी फुलवाली आहे. त्यावर लगेचच आता सुधाकर निरूपाकडे पाहतात आणि बोलू लागतात, काय ग निरूपा, कसला विचार करते? तुला असं वाटत असेल की या घरामध्ये तुला नाही तर मीराला जास्त मान आहे, तर तो आहेच, कारण ती त्या लायकीची आहे आणि तू नाही. त्यावर निरूपा म्हणत असते, ते काही असेल, माझ्या लायकीचं सोडून द्या, पण माझ्या पंकज आणि देविकाला घरात घ्या. त्यावर आता सुधाकर म्हणत असतो, मीरा मीराच काय ते ठरवणार, मीरा तुला जर त्या दोघांना काही शिक्षा द्यायची असेल तर तू देऊ शकतेस. त्यावर मीरा म्हणत असते, बाबा मला त्या दोघांना काहीच शिक्षा द्यायची नाहीये, फक्त त्या दोघांनी गप निमूटपणे राहावं, फालतू वादविवाद करू नये. अशातच आता दारात लपून बसलेल्या देविकाने लगेचच म्हटलेलं असतं, हो हो हो, मी अजिबातच फालतूगिरी करणार नाही, चमचेगिरी करणार नाही, मी माझ्या कामाशी अगदी प्रामाणिक राहीन. आणि अशातच आता शेवटी सुधाकर म्हणत असतात, जा मग आपल्या बेडरूममध्ये. आणि लगेचच आता देविका गपचूप पंकजला घेऊन बेडरूममध्ये जाते आणि आत जाऊन ते दोघं डान्स करत असतात. पंकज म्हणत असतो, वा बेबी, खरंच तू तर कमाल केलीस. अशा प्रकारे पुन्हा आपलं घर तू मला मिळवून दिलंस, त्यासाठी तुझे मनपूर्वक आभार. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, आता काहीतरी पोटापाण्याचं बघ, कामकाजाचं बघ. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, म्हणजे? त्यावर देविका म्हणत असते, आयुष्यभर काय बसून खाणार आहेस का, कामाचं बघ जरा. त्यावर पंकज म्हणत असतो, हो बेबी, मला आता काहीच तासांनी एक मोठ्या कंपनीतून कामाला कॉल येणार आहे, मग मी तिकडे थेट फ्लाईटने जाईन. त्यावर देविका म्हणत असते, माझ्यासमोर फेकू नकोस रे, तुझ्याकडे तर वडापाव खाण्यासाठी पैसे नसतात, फ्लाईटची गोष्टी करतोस तू. त्यावर लगेचच आता पंकज हसू लागतो आणि देविका म्हणत असते, किती निर्लज्ज आहेस तू. आणि अशातच आता तिथे निरूपा आलेली असते. निरूपा म्हणत असते, काय गे देविका, माझ्या पंकजला निर्लज्ज बोलतेस तू? त्यावर देविका म्हणत असते, हो निर्लज्जच आहे तो, तुम्ही त्याला कधीच चांगल्या गोष्टी शिकवल्या नाहीत, उगाचच लाडावून ठेवलं, म्हणूनच तर आज हा नालायकपणा करतोय. त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी जरा अति होते हा. त्यावर निरूपा म्हणत असते, खरंच अति होते, माझं जर डोकं फिरलं ना तर मी काय करीन सांगता येत नाही. त्यावर लगेचच आता निर्लज्ज देविका म्हणत असते, पंकजला समजवा, माझ्या नादी लागण्याचा प्रयत्न करू नका. शेवटी देविकाला निरूपा म्हणत असते, आता तूच काय ते बघून घे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
काका झालं.